श्री गणेशाय नमः. गुरूचरित्र अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कवतुका. प्रश्न करी अति विशेखा, एकचित्ते परियेसा. जय जया योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा. पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होय आम्हासी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी, प्रसन्न झाले कृपेसी. पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावे आम्हाप्रती. ऐकोनी शिष्याचे वचन, संतोष करी सिद्ध आपण. गुरुचरित्र कामधेनू जाण, सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी, भिक्षा केली त्यांचे भुवनी. तयावरी संतोषोनी, प्रसन्न झाले परियैसा. गुरुभक्तीचा प्रकारू, पूर्ण जाणे तो द्विजवरू. पूजा केली विचित्रू, म्हणोनी आनंद परियैसा. तया सायंदेव द्विजासी, श्रीगुरु बोलती संतोषी. भक्त हो रे वंशोवंशी, माझी प्रीती तुजवरी. ऐकोनी श्रीगुरूचे वचन, सायंदेव विप्र करी नमन. माथा टेकुनी चरणी, न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जया सद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू. अविद्या माया दिससी नरू. वेदा अगोचर तुझी महिमा. विश्वव्यापक तूचि होसी. ब्रह्मा विष्णू व्योमकेशी. धरिला वेष तू मानुसी, भक्तजन तारावया. तुझी महिमा वर्णावयासी, शक्ती कैसी आम्हासी. मागेन एक आता तुम्हासी, ते कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंशपरंपरी, भक्ती द्यावी निर्धारी. इहसौख्य पुत्रपौत्री, उपरी द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुनी, पुनरपि विनवी करुणावचनी. सेवा करितो द्वारवयनी. महा शूर क्रूर असे, प्रति संवत्सरी ब्राह्मणासी. घात करितो जीवेसी. याची कारणे आम्हासी, बोलावितसे मज आजी. जाता तयाजवळी, आपण निश्चये घेईले. माझा प्राण भेटी जाहली तुमचे चरण. मरण कैसे आपणासी. संतोषुनी श्रीगुरुमूर्ती, अभयंकर आपुले हाती. विप्रमस्तकी ठेवती, चिंता न करी म्हणोनिया. भय सांडोनी तुवा जावे, क्रूर यवना भेटावे. संतोषुनी प्रिय प्रियभावे पुनरपि पाठवील आम्हापासी. जववरी तू परतोनी येसी, असो आम्ही भरवसी. तुवा आलिया संतोषी, जाऊ आम्ही येथोनी. निजभक्त आमुचा तू होसी, परंपर वंशोवंशी. अखिलाभीष्ट तू पावसी, वाढेल संतती तुझी बहुत. तुझे वंश परंपरी, सुखे नांदती पुत्रपौत्री. अखंड लक्ष्मी तया घरी, निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाधोन निघे सायंदेव ब्राह्मण. जेथे होता हो यवन, गेला त्वरित तयाजवळी. कालांतक यम जैसा, यवन दुष्ट परियैसा. ब्राह्मणा ते पाहता कैसा, ज्वालारूप होता जाहला. विमुख होऊनी गृहात, गेला यवन कोपत. विप्र जाहला भयचकित, मनी श्रीगुरूशी ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी, केवी स्पर्शे अग्नीसी. श्रीगुरुकृपा होय ज्यासी, काय करील क्रूर दुष्ट. गरुडाचिया पिलियासी, सर्प तो कवणे परी ग्रासी. तैसा तया ब्राह्मणासी, असे कृपा श्रीगुरूची. का एखादे सिंहासी, ऐरावत केवी ग्रासी. श्रीगुरुकृपा होय ज्यासी. कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदयी श्रीगुरु स्मरण, त्यासी कैसे भय दारुण. काळ मृत्यु न बाधे जाण, अपमृत्यु काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय, त्यासी यवन असे तो काय. श्रीगुरुकृपा ज्यास होय, यमाचे मुख्य भय नाही. ऐसेपरी तो यवन अंतःपुरन जाऊन, सुवृष्टी केली भ्रमित होऊन. शरीर स्मरण होऊन त्यासी नाही, हृदयी ज्वाळा होय त्यासी. जागृत होऊनी परियैसी, प्राणांतक व्यथेसी. कष्ट तसे तये वेळी, स्मरण असे नसे काही. म्हणे शस्त्रे मारितो घाई, छेदन करितो अवयव पाही. विप्र एक आपणासी, स्मरण झाले तये वेळी. धावत गेला ब्राह्मणाजवळी, लोळतसे चरणकमळी. म्हणे स्वामी तूचि माझा, येणे पाचारिले कवणी. जावे त्वरित परतोनी, वस्त्रे भूषणे देऊनी. निरोप देतो तये वेळी, संतोषुनी द्विजवर. आला ग्रामा वेगवस्त्र, गंगातीरी असे वासर. श्रीगुरूचे चरणदर्शना, देखोनिया श्रीगुरूशी नमन. करीतो भोवसी स्तोत्र करी भोवसी, सांगे वृत्तांत आद्यंत.
संतोषुनी श्रीगुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती. दक्षिण देशा जावो म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकोनि श्रीगुरूंचे वचन विनवीतसे कर जोडून. न विसंबे आता तुमचे चरण आपण येऊन समागमे. तुमचे चरणविणे देखा राहो न शके क्षण एका. संसारसागर तारका तूचि देखा कृपासिंधू. उद्धरावया सागरासी गंगा आणिली भूमीसी. तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिधले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती. सवे येऊ निश्चिती म्हणोनि चरणी लागला. येणे परी श्रीगुरूंशी विनवी विप्र भावेसी. संतोषुनी विनयेसी श्रीगुरू म्हणती तये वेळी. कारण असे आम्हासी जाण तीर्थे असती दक्षिणे. पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गाव समीप वास करू हे निश्चित. कलत्र पुत्र इष्ट भ्रात मिळोनि भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकल अरिष्टे गेली दुःखे. म्हणोनि हस्त ठेवूनि मस्तके भाक देती तये वेळी. ऐसे परी संतोषुनी श्रीगुरू निघाले तेथोनी. जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्यांसमवेत श्रीगुरू आले तीर्थे पाहात. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हावयासी. होते शिष्य बहु वसी त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे श्रीगुरुचरित्र कामधेनू. सिद्धमुनी विस्तारोनी सांगे नामकरणीस पुढील कथेचा विस्तारू. सांगता विचित्र अपारू मन करुनी एकाग्रू ऐका श्रोते सकळीक. हो इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरू श्रीनृसिंहसरस्वत्याख्याते सिद्धनामधारकसंवादे क्रूरयवनशासनं सायंदेववारप्रसादनं नाम चतुर्थोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. गुरुचरित्रातील 14वा अध्याय समाप्त.